आई, आज काय बनवणार आहेस?
मी आज चिक्कूचा milkshake बनवणार आहे.
अरे वा!
चिक्कूच्या मिल्कशेकसाठी लागणारे साहित्य: 4 chikku घेतले, त्याचे तुकडे केले, त्याची पूर्ण साले काढली, 1 ग्लास दूध, खजूर, काजू आणि ही साखर घेतली. मी ऑर्गॅनिक घेतली, पांढरी साखर घेतली नाही. अर्धा चमचा वेलची, थोडे पिस्ते आणि बर्फाचे तुकडे. प्रथम तुकडे टाकूया आणि अर्धा फुल ग्लास आहे त्यातला अर्धा ग्लास दूध टाकूया. 4 बर्फाचे तुकडे टाकूया. खजूर टाकूया. तुम्ही खजूर टाकला ना, साखर टाकायची काहीच गरज नाही, पण मी एक अर्धा चमचा ऑर्गॅनिक आहे म्हणून थोडीशी टाकते, कारण फळांना त्यांचा गोडवा असतोच. काजू आणि ही जायफळ आणि वेलचीची अर्धा चमचा पूड. आता आपण हे फिरून घेऊया. अशा प्रकारे आपला milkshake तयार होतोय. आता आपण अर्धा ग्लास आधी दूध टाकले होते, आता अर्धा ग्लास आत्ता टाकूया आणि परत एकदा फिरून घेऊया. मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझा milkshake तयार झाला. आता आपण ग्लासमध्ये milkshake ओतूया. आणि वर पिस्ते टाकूया. अशा प्रकारे माझा milkshake तयार झाला.